नमस्कार, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी एक अशीच नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी झिरो ऑइल तुम्हाला सलाडची रेसिपी दाखवणार आहे. तसेच तुम्ही याला चटपटीत कणिसाची रेसिपी पण म्हणू शकता. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये मी एकही थेंब मी तेलाचा वापरलेला नाही. तुम्ही या पद्धतीने जर दुपारच्या वेळामध्ये असं मिक्स सलाड बनवलं तर काय होईल, तर तुमचं फास्ट वजन कमी होणार आहे. आठवड्याला तुमचे साधारणतः 2 ते 3 किलो आरामशीर वजन कमी होणार आहे. इथे मी वेगवेगळ्या प्रकारचे सलाद वापरून मी हे चटपटीत असं दुपारच्या फावल्या वेळामध्ये खाण्याची रेसिपी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्ही बनवली आणि दुपारच्या वेळामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर ही रेसिपी खाल्ली तर तुम्हाला अजिबातही भूक लागणार नाही आणि संध्याकाळपर्यंत तुम्हाला पोट अगदी भरल्यासारखं वाटेल. सकाळ आणि संध्याकाळी आपण जेवण करतो, परंतु मधल्या वेळामध्ये आपण काय खायचा हा प्रश्न पडतो. दुपारी जेवलं तर काय होतं, तर दुपारी जेवलं तर काही जणांना ॲसिडिटी पण होते आणि डायजेशन होत नाही. त्यासाठी एक चटपटीत रेसिपी मी घेऊन आली आहे. दुपारच्या वेळामध्ये ही रेसिपी जर तुम्ही बनवून खाल्ली तर काय होईल, पोट भरल्यासारखं वाटेल आणि तुमचं मधलं जेवण स्किप होईल आणि झपाट्याने वजनही कमी होणार आहे. इथे मी तेलाचा एकाही थेंबाचा वापर केलेला नाही. मी ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते स्वीटकॉर्नचं कणीस वापरलेलं आहे. मी स्वीटकॉर्नच्या कणसाचा इथे वापर केलेला आहे. या कणसामुळे काय होतं, तर कणसामध्ये आपल्याला भरपूर एनर्जी असल्यासारखं वाटतं. कणीस खाल्ल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात, कारण त्यात fibre, antioxidants, vitamin C, B vitamins आणि खनिजे जसे फॉस्फरस, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतात. हे पचनास मदत करतात, डोळ्यांचे आरोग्य सुधारते, त्वचा निरोगी ठेवते आणि हाडे मजबूत करते. या व्यतिरिक्त कणसामध्ये असलेले पोषक घटक हृदयरोग आणि मधुमेहाचा धोकाही कमी करतात. कणसामुळे पचनही सुधारते. कणसात असलेले फायबर पचनसंस्था निरोगी ठेवण्यास आपल्याला मदत करते. किती छान अशी माझी झटपटीत अशी स्वीटकॉर्नची रेसिपी मी बनवलेली आहे. तुम्ही त्याला कोणतंही नाव देऊ शकता. मी तर ह्याला सलादसुद्धा म्हणते, स्वीटकॉर्नचे सलाद. एकदम झटपटीत आणि कमी वेळात ही होणारी रेसिपी आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. ती कशी बनवायची मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. याच्यासाठी आपल्याला काय लागतंय, स्वीटकॉर्नचे कणीस लागते. जर स्वीटकॉर्नचे कणीस नसेल तुमच्याकडे, देशी गावरान कणीस असेल ना तरी चालू शकते, पण ते कवळं असावं लागतं. जर जास्त निबर असेल तर काय होतं, जास्त पोटाला त्रास होतो, कारण काही जणांच्या पोटात दुखू शकते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कवळी कणसं घ्यायचं आहे. त्यासाठी मी स्वीटकॉर्नचे कणसं घेतली आहे. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करतो आहे. या कणसाचं सालपट आपल्याला काढायचं आहे.
या कणसाचा आपण सालपट काढून घेणार आहोत. आता आपली कणसाची सालपट काढून झालेले आहे. आता मधून हे कणीस मी कट करून घेणार आहे, मोडून घेणार आहे. आणि या कणसाचे जे दाणे आहेत ते आपल्याला कण आहेत ते साईडला काढायचे आहेत. अजिबातपणे सर्व कणीस हे आपल्याला सोलून घ्यायचं आहे. आता ही सगळी कणसं आहेत ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत झटपट. एकदा सुरुवात केली तर पटापटा होतात. कणसामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे त्वचेला निरोगी राहण्यास आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात. वृद्धत्वाची लक्षणे कमी करतात, ज्यामुळे अगदी त्वचा तरुण दिसते. आपल्या स्किनवर जर सुरकुत्या असतील तर त्या सुरकुत्याही कमी करण्याचे काम ही मका करत असते. येथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी मका घेतलेली आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये काय करायचं आहे, पाणी गरम करायला ठेवायचं आहे. फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि लोह यासारखी खनिजे हाडांचे आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक आहे, ज्यामुळे संधिवात यासारख्या हाडांच्या समस्यापासून संरक्षण मिळते. आता हे पाणी आपल्याला उकळवायचे आहे. मका एक संपूर्ण धान्य असल्यामुळे आणि त्यात फायबर तसेच इतर पोषक तत्वे असल्यामुळे ते हृदयाच्या आरोग्यास समर्थन देते. आता हळूहळू आपलं पाणी उकळत आहे. याच्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्याला पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. याच्यामध्ये कणसामध्ये आता हे कणसासाठी ठेवलेले पाणी उकळलं आहे, त्याच्यामुळे मी कणसाचे जे दाणे आहेत ते मी आता ह्याच्यामध्ये टाकत आहे आणि आपल्याला हे उकळून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण हे उकळून घेऊया. कणसामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि इतर ऑक्सिडंट्स शरीराला आजाराशी लढण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती लढण्यास मदत करतात. आता आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे. मिठामुळे चव वाढते. तसेच आपण हळद ही याच्यामध्ये टाकणार आहे. हळद हे आपल्याला एक रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आणि वेगवेगळ्या आजारांशी लढण्यासाठी प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करणारे आहे. हळदीचा वापर केल्यामुळे घशामध्ये होणारे आजार बऱ्यापैकी कमी होतात. त्याच्यामुळे मी इथं आरोग्याशी संबंधित अशी हळद इथं वापरलेली आहे, ज्याच्यामुळे आपल्याला काय होतं, घशामध्ये खवखव वगैरे होत असेल तर त्यापासूनही मुक्तता होते. काही जण याच्यामध्ये हळद टाकत नाहीत, परंतु पोषक घटकांचा वापर करण्यासाठी मी इथं हळद टाकली आहे. आता आपल्याला हे 2 मिनिटं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे.
ज्यावेळेस काय होतं, आपण वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असतो का नाही, त्यावेळेस आपण सकाळी जेवलेलो असतो आणि त्यानंतर संध्याकाळी जेवत असतो. आता ही बघा, मी ही जी स्वीटकॉर्नची कणसं टाकलेले आहेत ते उकळत आलेले आहेत. त्याच्या वेळेस काय होतं, मधल्या वेळामध्ये फार भूक लागते, चक्कर आल्यासारखं होतं आणि त्याच्या वेळेस आपल्याला वजन कमी करण्याचा डाएट हा सहनच होत नाही. त्यासाठी आपण इथे काय आता ही कणसं काय करायचे आहेत, आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याचं पाणी नाही वापरायचं, थोडंसंच पाणी ह्याचं वापरायचं आहे. चमच्याने आपल्याला आता एका वाटीमध्ये ही कणसं काढून घ्यायचे आहेत. वजन कमी करताना आपल्याला दुपारी भूक लागते आणि जर त्या भूक लागली आणि मधल्या वेळेस जर जेवण केलं तर अगदी पोट गच्च गच्च होतं, डायजेशन ही व्यवस्थित होत नाही. त्यासाठी आपण ह्या मधल्या वेळामध्ये जर तुम्ही मक्याच्या कणसाचा अशा पद्धतीने वापर केला आणि एक आठवडाभर जर अशी रोज रेसिपी सलादमध्ये घेतली ना, तुम्ही दुपारी पण घेऊ शकता आणि सकाळ संध्याकाळी जेवताना जेवणासोबतही घेऊ शकता. मला स्वतः रिझल्ट जाणवलेला आहे. माझं आठवड्याला 3 किलो वजन कमी झालेलं आहे. तुम्ही सुद्धा याचा वापर वजन कमी करण्यासाठी करू शकता, पण तुमचं वजन कितपत कमी होईल हे मी सांगू शकत नाही, कारण मी याच्यासाठी भरपूर काही गोष्टी अगोदर मी पाळलेल्या आहेत. त्याच्यासाठी गोड वगैरे कमी खावं लागतं. जर तुम्ही माझ्या पद्धतीनं मला विचारलं की माझं वजन कमी झालं नाहीत आणि तुम्ही अजून थोड्या काही गोष्टींचं पण पालन करावं लागतं, तर ते आपण याच्याशी गृहीत धरू शकत नाही. ते आपल्या प्रत्येकाच्या तब्येतीवर अवलंबून असते वजन कमी करणं. पण मला याचा चांगला रिझल्ट झालेला आहे, त्याच्यामुळे मी ही रेसिपी तुमच्याशी आज शेअर करत आहे. आता मी ककडी घेतली आहे. ककडीचं साल वरती ठेवलेलं नाही, कारण काय होतं आजकाल बाजारामध्ये ककड्या येतात त्या कडू येतात. त्यासाठी मी ककडीच्या वरचे सालपट आहे ते काढून टाकलं आहे आणि ककडी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. एकदम झपाट्याने वजन कमी करायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की करू शकता. आता आपल्याला बीट कट करून घ्यायचं आहे, परंतु वजन कमी करताना ह्यासोबत काही बाकीच्याही गोष्टींचं पालन करावे लागतं. ते म्हणजे कमी तेलकट खाणं, भरपूर व्यायाम करणं, कोमट पाणी पिणं, सलाडचा जास्त वापर शरीरामध्ये आहारामध्ये करणं, वेळेवर झोपणं उठणं, ह्या गोष्टी भरपूर प्रमाणात मॅटर करतात. तुम्ही उद्या म्हणाल की ह्या रेसिपीमुळं माझं वजन कमी झालं नाही, पण ही रेसिपी मी तुम्हाला सप्लिमेंटरी म्हणून सांगितली आहे. आता मी इथे अजून एक सलाद घेतलेला आहे, मुळा घेतलेला आहे. मुळा पण फार फायबर असते त्याच्यामध्ये, मुळा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
प्रत्येकाच्या शरीरावर हे डिपेंड करतं, परंतु मला खूप छान असा रिझल्ट जाणवलेला आहे. मी ही रेसिपी आठवडाभरच केली तर माझं वजन जे आहे ते साधारणतः 3 ते 3.5 किलो इझिली कमी झालेलं आहे. आता आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही जी वजन कमी करण्यासाठी जर ही रेसिपी केली तर तुम्हाला गोड बंद करावं लागेल, कमीत कमी तेलाच्या भाज्या खाव्या लागतील. काही ज्या टिप्स असेल तर तुम्हाला काही वजन कमी करायचं असेल तर काही आहाराशी संबंधित मी तुम्हाला काही टिप्स देऊ शकते, तसं कमेंटमध्ये जरूर सांगा. मला ह्या रेसिपीनं माझं वजन कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर केली आहे. कांदा कट करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला टमाटर घ्यायचं आहे आणि टोमॅटो पण आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. हे सलाद सर्व सलाद एकत्र खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं. आता आपण टोमॅटो कट करून घेऊया. आता आपलं टोमॅटो कट करून झालेलं आहे. आता आपण पुढचं सलाद कट करण्यासाठी घेणार आहोत. आता आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. कोथिंबीर हिरवीगार अशी आमच्या शेतातील ही कोथिंबीर आहे. कोथिंबीर पण आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर आपली कट करून झाली आहे. त्यानंतर मी इथं डाळिंबाचा पण वापर करणार आहे. त्यानंतर इथं मी मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला तिखट लाल मिरची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर मी जिरे पावडर टाकलेले आहे. जिरे पावडरमुळे वजन कमी होण्यास फार मदत होते. त्यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्या बाउलमध्ये आपण स्वीटकॉर्नची कणसं अगोदर उकडून घेतली होती आणि ती नंतर चमच्याने साईडला काढली होती. ते आपल्याला स्वीटकॉर्नचे जे दाणे आहेत ते आपल्याला इथं घ्यायचे आहेत त्या बाउलमध्ये. आता या बाउलमध्ये मी स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत, सोलून घेतलेले.
त्यानंतर मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून आपल्याला व्यवस्थित असं आपल्याला हे कणसाचे कण आहेत ते हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ही पण व्यवस्थित अशी आपल्याला हलवून घ्यायची आहे. त्यानंतर जिरेपूड आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि ती पण व्यवस्थित अशी आपल्याला हलवून घ्यायची आहे, म्हणजे सगळं सर्वत्र व्यवस्थित असं लागलं जाईल. त्यानंतर आपण बारीक चॉप केलेला कांदा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तो पण आपल्याला या कणसांच्या कणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं कट केलेला टोमॅटो घेतला आहे आणि ते टोमॅटो पण आपल्याला या कणसांच्या कणामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मी कट केलेली ककडी घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. त्यानंतर हिमोग्लोबिनचा सर्वात मोठा सोर्स असणारं आपल्याला बीट घेतलेलं आहे. ज्यांना रक्ताच्या समस्या असतील ते दूर होतं, हिमोग्लोबिन वाढतं. नंतर मी येथे कोथिंबीर घेतली आहे, त्याच्या अगोदर मुळा टाकला होता, वरून कोथिंबीर टाकते आहे आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. खूप छान अशी ही रेसिपी, एकदम चटपटीत, जिभेची चव वाढवणारी. जर तुम्हाला काही जेवण जेवू वाटत नसेल तर तुम्ही ही खूप पौष्टिक अशी रेसिपी, हेल्दी आहे, ही बनवू शकता. आरोग्याच्या दृष्टीने फार हेल्दी रेसिपी आहे. असं बीट, त्याच्यानंतर कणीस आहे याच्यामध्ये, त्याच्यानंतर मुळा जर असं जेवताना खायला घेतला तर तो आपल्याला खाऊ वाटत नाही, परंतु या पद्धतीने तुम्ही भेळ टाईप बनवला ना किंवा ह्याला सलाद म्हणू शकता, ह्या पद्धतीने जर बनवला तर जेवणही जाते आणि हे खाल्ल्यामुळे आपल्याला पोट खूप कमी खाल्लं तर पोट भरल्यासारखं वाटतं आणि झपाट्याने वजन कमी होण्यासही मदत होते. आपलं चटपटीत अशी स्वीटकॉर्नची भेळ म्हणा, सलाद म्हणा किंवा वजन कमी करणारी झिरो ऑइल रेसिपी म्हणा, तुम्ही तुमच्या पद्धतीने काही नाव देऊ शकता. ही रेसिपी बनवून तयार आहे. आता हे कणसाचेच मी सालपट घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
बघितलं की तोंडाला पाणी सुटतं एकदम. अशी खूप अशी छान रेसिपी बनवून झटपट तयार झालेली आहे. दुपारच्या फावल्या वेळामध्ये चहा आणि बिस्किट खाण्यापेक्षा भूक लागल्यानंतर ही पौष्टिक रेसिपी जर खाल्ली तर तुमचं वजन झपाट्याने कमी होणार आहे. आता कणसांच्या पानामध्ये मी ही रेसिपी सर्व केली आहे. तुम्ही ह्याच्यावरून लिंबू पिळू शकता. लिंबू पिळल्यामुळं पण खूप छान असं व्हिटॅमिन आपल्याला जातं. व्हिटॅमिन आपल्या शरीरासाठी महत्त्वाचं असते. लिंबामध्ये व्हिटॅमिनचं प्रमाण जास्त असते. आता आपली रेसिपी बनवून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता की किती छान अशी ही रेसिपी अगदी कमी वेळात झटपट बनलेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. या पद्धतीने जर तुम्ही दुपारच्या फावल्या वेळामध्ये या स्वीटकॉर्नपासून होणारी झटपटीत भेळ बनवली तर काय होईल, तुमचं दुपारचं जेवणाचं टायमिंग हे स्किप होईल आणि त्याच्या वाटणीचं तुमचं हे सलाद वगैरे ह्याच्यामध्ये मिक्स सलाद वापरलेला आहे. हे जर तुम्ही आहारामध्ये समावेश केला तर तुमचा मेटाबॉलिझम आहे तो वाढणार आहे. तसेच तुम्हाला भूकही कमी लागणार आहे. तुमचे डायजेशन व्यवस्थित झाल्यामुळे तुमचं वजन झपाट्याने कमी होण्यास मदत होणार आहे. आठवड्याला साधारणतः तुम्ही 2 ते 3 किलो वजन आरामशीर कमी करू शकता आणि त्यासाठी तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवा आणि वजन कमी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही तुमच्या आहारात पण समाविष्ट करा, त्याच्यामुळे आरोग्याला खूप फायदे होणार आहेत. आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली, आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा.